कधीपासून हा व्यवसाय चालू केला?
हे आता मार्च महिना लागतो ना, ते गुरुवार असतात ना बायांचे, चार गुरुवार असतात का, येणी परत हार, ते मिळतं याला केळी 50 रुपये, बोर 50 रुपये किलो, ती फळं असतात 50 रुपयाला प्लेट असती. त्या सफरचंद, केळी, परत मोसंबी अशी पाच पाच फळं असतात. ते चार गुरुवार या महिन्यात करायला लागतात सगळ्यांना. मग शेवटी गुरुवार झाल्यानंतर मग ते उद्यापन करतात. मग त्यावेळेला मग प्रत्येक शरीराचा हात कुंकू वाहून त्यांना एक केळ आणि एक पुस्तक देतात. ह्या की प्रत्येक प्रत्येक स्त्रियांना वाटी भरून पुस्तक देतात त्यांना. मग ह्या मग हा हा म्हणजे ते 4 आठवडे करायला लागतं.
महालक्ष्मी व्रत असतात.
आता महिना लागला पाऊस, आता संपले का संपत आले, पण ज्याला अडचण वगैरे येते ना, काहीला सुतक पडतं, कोणाला काहीतरी मध्ये काही घोटाळा होतो, त्याच्यामुळे मग आता हे गुरुवारी काही काही लोक आपले उद्यापन आज करतात. मागच्या आज 4 नंबर देवाला उद्घाटन व्हायचं होतं ना, त्यावेळेला नेमकी एकादश आली होती, मग काही काही लोकांनी उद्यापन केले नाही, काही लोक आता करतात.
कसा प्रतिसाद आहे ग्राहक?
हा, प्रत्येक लोक येतात घ्यायला स्टँडवर. लोक इकडे जर कमी भाव लावला ना, लोक इकडे घ्यायला येतात. बुवा तिकडे 60 रुपये केळी, इकडे 50 मिळतात, लोक इकडे घ्यायला येतात. या चौकामध्ये आम्ही दरवर्षी करतो या गावाकडे.
पाबळमध्ये भाजीपाला, फळाचा व्यवसाय कसा?
फळाचा व्यवसाय स्टँडला दोन तीन ठिकाणी आहे. बाकी ठिकाणी एवढा झाला परिसर. बाजारामध्ये बसल्यानंतर स्वस्त मिळतं ना, तर दरवेळी बसून ते तर लोक मागे विकतात ना केळी वगैरे काय, आणि ते लोक प्रत्येक वेळी बाजारात लोक वाट बघतात केळी, सफरचंद, टरबूज घ्यायला. म्हणजे त्या दुकानापेक्षा इकडे त्यांना स्वस्त मिळतो भाजीपाला बी सगळा.
आपल्याला काय वाटतंय, कशा रीतीनं फळांची विक्री होती पाबळमध्ये?
अगदी व्यवस्थित, याला व्यवस्थित रेट बीट.
ग्राहकांचा प्रतिसाद?
हा.
ग्राहक आहेत ना.
पाबळमध्ये काय पाहण्यासाठी?
बाजीराव मस्तानी.
परत भैरवनाथ मंदिर आहे आमच्या इकडे याच्यामध्ये.
मंदिर आहे इथं, मारुती मंदिर.
मारुती मंदिर आहे.
जुन्या काळाने बारो आहे.
जुन्या काळची बाजार आहे.
किल्ला होता, किल्ला आता नाहीये.
इकडे पांजरपोळ आहे बरं आमच्या इकडं.
आता जैन मंदिर, ते मंदिर आहे मोठं तीर्थस्थान.
जैन मंदिरचं कॉलेज आहे. जैन मंदिर तीर्थस्थान आहे इथं. पद्मती.
हा, ते मंदिर कुठे आहे?
हे काय इथे समोर आहे.
तुम्ही जाता का?
हा पण हा जैन ते लय भारी म्हणजे मंदिर पुण्याहून, औरंगाबाद करून लांब लांब लोक येतात तिथं.